Hello hello. हा. मंडळी, तुषार बंदरे आमच्या घराण्यातील शाहीर, ज्येष्ठ शाहीर आहेत या ठिकाणी. त्यांना माहिती आहे, तुम्हाला काही गोष्टी माहिती आहेत. आता या ठिकाणी जेव्हा काहीच नसतं कुणाकडं, मग तेव्हा असं काहीतरी वडाची आणि ह्याचं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता काय म्हणे की अमावस्या पौर्णिमेला बारी करतात लांबोरे बुवा. ह्या सीझनला अमावस्या पौर्णिमेला फक्त मी करत नाही बारी, बाकी कंटिन्युअसली करतो. या तुमची कृपा आहे, तुमची कृपा आहे. हा, फक्त अमावस्या पौर्णिमेला करत नाही, बाकी सतत आहे. आणि तुमची कृपा आहे, नटेश्वराची कृपा आहे. आणि कसं आहे, याला जो शरण गेला तो जिंकला. आता हे लाईनीवर येत आहेत, कावीळ झालेली आहे ती हळूहळू ऐशी वैशी बाजूला होते आहे, गैरसमज दूर होत आहेत. मोरे बुवा, ये मोरणे, ये लांडोरणे, असं आहे सगळं. मी काय म्हटलं की उद्या एकादश आहे, तर बुवासनी नाही जमलं, बुवानू वैसा वैसा पाणी कमी हो, कमी नको, जास्त होऊन दे, जास्त होऊन दे, उद्या ड्राय डे आहे. तर गंमत का, दसरा झाला की आम्ही देवळात आमच्या नवलाईच्या आम्ही ढोलकी उतरतो. नंतर या शक्तितुराचा बारमाही बाजार मांडायचाच नाही, तो शक्तितुरा आहे. आणि म्हणून आम्ही शपथ घेतली. नाहीतर ती जर घेतली तर नमनवाले पण आहेत, त्यांच्या सोबतच तेवढा आम्ही कार्यक्रम करू, परमेश्वराची कृपा झाली तर. तर my dear Sandy, आज जराशी थोडं थोडं चुकलं माझं, तुमचं नाव घ्यायचं राहिलं. I am sorry. A Miss Mori, really I am sorry. तर सगळं असं आहे, पण टाइम कमी आहे ना. एक गंमत घेऊ, सुरुवात करूया, सुरुवात बघा. अरे ते काय, आज जवळ रात्री आंटीची, आज रात्री आंटीची जो घंटी मी वाजवली. मला काय गाणी बिणी पाठ नाही बाबा, मग गावठी शब्द येतात ते आपलं बोलतो मी. चुकला चुकलं असलं तर I my sorry. या घेताना निर्णय फसली सवाई, या चालीवर मी गाणं केलंय. अरे शेंगदाण डाळ लॉलीपॉप, अरे हाय मला टाकी पितो मी मोप, अरे काढून कंट्री आणले कंट्री आणि पावशरच्या पोटल्या, रान माळावर एवढ्या रे कुठल्या, रान माळावर एवढ्या कुठल्या, रंगी रंगी बियरच्या वाटल्या, माळावर एवढ्या रे कुठल्या, रान माळावर एवढ्या रे कुठल्या, रंगी रंगी बियरच्या वाटल्या, रान माळावर एवढ्या रे कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या, रान माळावर एवढ्या ग कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या. तर पंधरे बुवा, त्या बोललो ना मगाशी, अशा चिमण्या भरून उडाल्यात. दुसऱ्या बारी आधी एक चिमणी भरून उडाली, मला वाटली थांबल. हा, असं आहे का? त्या चिमण्यांचं पंख बघतो पण बरोबर. थांबा थोडा दिवस. तारीख है 13, तारीख है 13 और दिन है मेरा. आता देतो बघताच बघता. हा. सोपं वाटलं, सोपं वाटलं लांबोरे बुवा. आपला दिसतो साधा गावठी, आपला काळा. आता बोललो असतो, राहून दे. तर ती चाल राहिली ना. अरे घेताना निर्णय फसली सवाई, आलं पैसे. सचिन कासेकर बुवा यांच्याकडून अजून पण कार्यक्रमासाठी 100 रुपये. तर अंगद ऋषीचा रामायणातला विषय, विषयाला विषय घ्या, भागाला भाग द्या, चालीला चाल घ्या आणि मला पैसे द्या. सॉरी, बाईत माऊली यांच्याकडून 200 रुपयाचे पारितोषिक आहे. मुक्काम पोस्ट साखरपा, धन्यवाद. तर अरे घेताना निर्णय फसली सवाई, आग नडली तुला ग तुझीच घाई, हवे कशाला ते दोन वर, पती देवाला मुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर. हा डबल्यानो, थांबा थांबा थांबा, हे हे नको. कसं वाटतंय चुकल्यावर, गाणं करून अटकल्यावर, अटकल्यावर, अटकल्यावर. तुम्ही म्हणशील टकल्यावर, संदीप बुवांना मी टकला बोलणार नाही. तर टकला हाय, तर टकला हाय. बघा, माणसाच्या डोक्यावरच केस गेलेलं चालत, पण केस कामात नाही गेलेली नाही पाहिजे. तर संदीप बुवा आता टोपी घालायला लागले. मला म्हणतात लाल चोचीचा पोपट, लाल टोपीची आमची चिमणी बघितली हो, कोंबडी. थांबा, ती गटारीला उडवतो. My dear शिवे, असं इथं आमच्या इथं उभे. एक नंबर, 100 रुपयाचं पारितोषिक. तर अरे घेताना निर्णय फसली सवाई, अरे नडली तुला ग तुझीच घाई, हवे कशाला ते दोन वर, पती देवाला मुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, घाण करून अटकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, घाण करून टकल्यावर, घाण करून टकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, घाण करून टकल्यावर.
दुसऱ्याच्या तू लागून नादी, करून घेतलीस तू बरबादी.
करून घेतलीस तू बरबादी, करून घेतलीस तू बरबादी.
अरे बुवा, नादाला कुणाच्या लागू नका. आपला वाली आपणच असतो. तोच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आजूबाजूला येतील, आजूबाजूला येतील, मात्र आपण कुणाचं किती ऐकायचं तुमचा तुम्ही ठरवा. कैकेयीचा विषय गातोय. दोन वर मागितले होते दशरथाकडून, तो विषय स्वतःच्या मुलांना सांगितलंय आहे, तुझं तोंड परत मी बघणार नाही. मग एवढी अडचण तुझी आहे, अटकलीस ना तू, म्हणून म्हणतोय. दुसऱ्याच्या तू लागून नादी, करून घेतलीस तू बरबादी.
करून घेतलीस तू बरबादी, करून घेतलीस तू बरबादी.
दवाया तोंड उरली ना जागा, हे दवाया तोंड उरली ना जागा, पोर तोंडावर थुकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर, कान करून अटकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर,
कान करून टकल्यावर.
घेताना निर्णय बसली सबाई, नडली तुला ग तुझीच घाई. घेताना निर्णय बसली सबाई, नडली तुला ग तुझीच घाई. हवे कशाला ते दोन वर, पती देवाला मुकल्यावर
कसं वाटतंय चुकल्यावर, कान करून टकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, कान करून टकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, कान करून टकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, कान करून टकल्यावर.
अहो, एक गंमत झाली आता. इथं माझ्या टोपीवर गेली 17-18 वर्ष मी या रंगमंचावर कार्यक्रम करतो आणि माझा पाठीराखा माझा भाऊ गणपत लांबोरे, ज्याच्या नावावर हा नाच आहे, जो नाच माझा चालवतो तो आणि सचिन कोलापटे या दोघांच्या जीवावर मी नाच करतो. आणि तो माझा भाऊ गेली 17-18 वर्ष बारी झाली की सुरुवातीला आणतो मी 100 रुपये ठेवतो, प्रेम आहे, कष्टात ठेवतो. काही जणांना प्रॉब्लेम काय की म्हणतात भगतगिरीचा अंगारा आणून टाकतो माझ्यावर. आता काय बोलणार? अहो, भक्तावर गाणं मी गायलं होतं आणि त्याच्यावर म्हणतात, म्हणजे काय असतं ह्यांना? अहो, सगळ्या गोष्टीचा त्रास. उद्या तर का म्हणतील लांबोऱ्यान पांढरा सदरा का घातला, मग काय सदऱ्याशिवाय मी येऊ? अरे ह्यांचं ऐकत लागलं तर कोळसं होतील सगळं. हा, आता अहो मागतोय उजवा देतोय डावा, उलट्या पिसाचा कोंबडी कावा, उलट्या पिसाचा कोंबडी कावा.
जो करणे करणे उठवणे काय तर हा करणे उठवणे बिझनेस नवा करतो विद्वास भगत बुवा. ही गाणी मी गाऊन ठेवलेत आणि मी माझ्या अहो साधा माणूस आयुष्यभर सुपारीचा खांड खण कधी खायत नाही, हे पण कधीच नाही, एवढा साधा माणूस नाही हो, असला काय नाही. विषय काय गातोय बघा. कुणा कुणाची तू किती जणांची, द्रौपदीचा विषय कुत्रा गायला ना, हे ह्या कुत्र्यान वान्याला आणि तिथनच विषय गडबड झाली, ऐकून घ्या. हा, अरे कुणा कुणाची तू किती जणांची, घेतली परीक्षा तुझी कठोर. हे ना लय शिकून आले आजकाल, लय कलास बिलास लावला नाही मला गडबड होता तो. या अहो साधा माणूस साधार का वाजवा. अरे कुणा कुणाची तू किती जणांची, घेतली परीक्षा तुझी कठोर, घेतली परीक्षा तुझी कठोर, आणि काढली कापड घालून कर हात, काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर, घालून कर, काढली कपड घालून कर, पाहून संदीपाची समोर, काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर,
काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर.
कुणा कुणाची तू किती जणांची, कुणा कुणाची तू किती जणांची, घेतली परीक्षा तुझी कठोर, घेतली परीक्षा तुझी कठोर, काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर, काढली कापड घालून कर,
पाहून संदीपाची समोर.
तर ती संधी पाचहीच्या समोर, 5 जण होते नवरे त्यांच्या समोर, बायोवर म्हणतात हात टाकला. अजून हाच विषय तुमचा तो परत. तर एक विषय शक्तितुरा म्हटला, कलगीतुरा म्हटला की समाज प्रबोधनाचं माध्यम आहे आणि प्रत्येक शायरीने समाज प्रबोधन करायला पाहिजे. आणि ज्याची खावी पोळी त्याची वाजवी टाळी. आज कोकणात जो तुमच्या आमच्यासारखाच तरुण जो मुंबईत नोकरी सोडून गावाला गेलाय आणि पोटतिडकीनं सांगतोय कोकण वाचवा, कोकण वाचवा, तो शब्द तुमच्या म्हणजे जे काही गाणं आहे तुमच्या समोर गातोय. सावध करतोय कोकणाला या, अहो सावध करतोय कोकणाला या, होण्यापासून गुलाम. सावध करतोय कोकणाला या, होण्यापासून गुलाम. रान माणूस प्रसाद गावडेला, रान माणूस प्रसाद गावडेला, हा मानाचा माझा सलाम. रान माणूस प्रसाद गावडेला, हा मानाचा माझा सलाम.
प्रसाद गावडेला, हा मानाचा माझा सलाम.
सावध करतोय कोकणाला या, सावध करतोय कोकणाला या, होण्यापासून गुलाम. रान माणूस प्रसाद गावडेला, मानाचा माझा सलाम. रान माणूस प्रसाद गावडेला,
मानाचा माझा सलाम.
बुवा माझे आज बारगोडे वगैरे माझे ढोलकीपटू आलेत, नाव घ्यायचं राहिले. संदीप बुवा आरतीला या, आरती करूया. तर 300वी जयंती आहे, पूर्ण देशभर चाललेली आहे माझ्या राजमात्याची. 300 वर्ष झाली जन्म आणि 300 वर्ष हे माझ्या राजमातेचं जनशताब्दीचं वर्ष आहे. दोन शब्द तिच्या चरणाशी गातोय. कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी, अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी. 300 वर्ष गेली सरुनी सांगे सत्यवाणी, 300 वर्ष गेली सरुनी सांगे सत्यवाणी. पुण्यश्लोक एकमेव नाही तुझ कोणी, पुण्यश्लोक एकमेव नाही तुझ कोणी. कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी, अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी. कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी, अखंड हा हिंदुस्तान
तुझा गरुणी.
हो, 300 वर्ष गेली सरुनी सांगे सत्यवाणी, 300 वर्ष गेली सरुनी सांगे सत्यवाणी. पुण्यश्लोक एकमेव नाही तुझ कोणी, पुण्यश्लोक एकमेव नाही तुझ कोणी. कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, अखंड हा
आई धर्मयोगिनी,
अखंड हा हिंदुस्तान
तुझा गरुणी.
अरे साहेब.
अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी, अखंड हा हिंदुस्तान तुझा गरुणी.
अखंड हा हिंदुस्थान तुझ्या चरणी.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती.
नटेश्वराला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती.
नटेश्वरा.
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती.